रानामध्ये आलो आहे मी आता. तरी या साईडनं बाबी तिकडं फवारा चालू आहे. फवारणी त्यांची पहिलीच चालू आहे बा. का त्या साईडनं बैल बांधून दिले तिथं. असे झाले मित्रांनो आता कापूस. पाऊस झाल्यामुळं जरा चांगलाच झालाय. कशाची वेल आहे मित्रांनो, लय हिरवीगार आहे बा, जबरदस्त हिरवीगार आहे. चौकडं आज फवारणीच करू लागले लोक. पाठीमागं बाबी, बाबी म्हणते मला रानामध्ये सोडून या. चालू आहे रानामध्ये त्याला घेऊन. तर वातावरण असे आहे मित्रांनो, रानामध्ये एकदम फ्रेश वाटते. घरी का करमत नाही, गावात लाईट बी नाही. लाईट असल्यावर तरी थोडंफार टी व्ही गिवी बघतात. समजा हिरवगार परिसर झाले आता. ऐक नाही बाबी, समजा हिरवगार झालं ना आता. चल पुढं चल. आमचं बाबी आज शाळेमध्ये नाही गेलाय. शाळेमध्ये जायचं कंटाळा येत आहे त्याला. कंटाळा येतं बाबू नाही का? आता बोलत नाही. अशी झाली मित्रांनो सारखी आता. तर या साईडनं झाडाखाली बसलोय मित्रांनो. ते आमचं भाऊ फवारा टाकते त्या साईडनं. असं चारा बी झालं आहे आता ढोरांसाठी. थोडा वेळ बसतोय मित्रांनो, थोडा वेळ बसून निघतोय गावाकडे मग. तर गरमाट भरपूर आहे रानामध्ये.
बॉबी आमचं फक्त मोबाईलसाठी रानामध्ये आलं होतं. आता त्याच्या पप्पाकडून लगेच मोबाईल घेतलाय, तर लगेच माझ्याकडे आलं इकडे. तर आता गावाकडे निघायचं का? हे भाभी इकडे बोल ना.
थांब ना थोडं.
हां हां, मोबाईलचं डाटा संपू टाकता तर येत नाही ते.
थोडं थांब.
आता एखादी टाकी गिकी घे, जमत नाही. हां, तर आज रानामध्ये चांगला एन्जॉय करणार आहे आता बॉबी. मोबाईल गिबाईल त्याच्या हातामध्ये पडले आता. मित्रांनो, जरा आपल्या लॉंग व्हिडिओला जरा सपोर्ट करत जा, कारण की कमी यूज येतात मित्रांनो त्याला, आणि शॉर्टला तर चांगलं यूज भेटतात मित्रांनो. पण जर लॉंग व्हिडिओला भेटलं की आपला चॅनल मोनोटाईज होऊन जायचा लवकर. त्या साईडनं पाणी आहे मित्रांनो, तिथं तर बैल धुणं चालू आहे बघा, खिल्लार जोडे तिथं. तिथं वड्यामध्ये पाणी आहे. तर आता बैलामागे बी काही काम नाही ना सध्या. आता आमचं बॉबी म्हणते तिकडं जायचं, तिकडं कशाला जायचं, भरपूर लांब येते. जीवनाचे बैल आहेत ते. आणि आपले ह्या साईडनं खाली वड्यामध्ये चरू लागलेत बा. आपण खतगीत दिलं याला, काल फवारा बी मारलाय, तर असे झालेत आता. एक एक झाडं चांगले झाले त्याच्यामध्ये बघा, पात्या बी आलेत त्याला, पाच पाच सहा सहा पात्या आलेत त्याला. याच्यामध्ये जरा खालीवर झाले, तूट बी झाली त्याच्यामध्ये जरा. तर आता खत दिलंय, फवारा टाकलंय, तर आता एकदा पाणी पडलं की आपण हे खाली पांढरं होतं झाले ते खताचंच येते. खत बी चांगलं दिलं त्याला, डी ए पीचं अठराशे चाळीस. रानामध्ये भरपूर लोक आहेत, तिकडे बी आऊत चालू आहे, त्या गाडी बैल तिकडं. आता निघतोय गावाकडं, तर संध्याकाळी येतोय आता रानामध्ये अजून. तर घरी बी लाईट नाही, पण आता काही पाहुणे बी येणार आहेत आपल्या घरी, त्याच्यामुळं ह्या टायमाला चक्कर मारली मी रानामध्ये. तर बाबी बी सोबत येणार आहे, मोबाईल घेतला आहे त्याने. तर भेटू संध्याकाळी किंवा घरी जाऊन पाहुण्याचंही शूट करू काहीतरी, जर आले तरच शूटमध्ये.
निघालोय गावाकडे. गाडी इथं लावली होती आपण. आमचं बाबी फक्त मोबाईलसाठी आलं आहे रानामध्ये. <laughs> मोबाईल पाहिजे त्याला, आज शाळेमध्ये नाही गेला ना, त्याच्यामुळं फक्त मोबाईल पाहिजे होतं त्याला. तर चला मित्रांनो, आज भरपूर गरमा ठेवा.
घरी लाईट नाही ना.
घरी बी लाईट नाही म्हणते पोरग. ही गाडी आपली.
पता राही मामा मार दी दकडी.
जय श्रीराम बोली. चालू मित्रांनो, ते बाबड्याला घेऊन जायचं बा. हे पहा, वाड्यामध्ये पाणी चालू झालं आहे मित्रांनो. पाऊस जोरदार झाला आहे त्या दिवशी, आम्हाला रस्ता राहिला नाही. त्या बाबड्या तिकडं आहे का बाबड्या? एरीपाशी थांबलंय बाबड्या. तर आमचं युवराज तिकडं फवारा मारणं चालू आहे. यांच्याकडं आले ते आज. आमचे चुलते बसले तिकडं. इकडं मनीषा. हे बाबड्या इकडे चल. आता येणार नाही ते, आधी सांगत होतं गावाकडे यायचं म्हणून. आलोय घरी आम्ही आता. तर आता दुपार झाली मित्रांनो, तर चहा घ्या घेतोय एकदा. मग पाच साडेपाच सहा वाजता अजून रानामध्ये जावं लागेल. तर पाहुणे बी आले तर, पण पाहुण्याचं शूट नाही करणार मित्रांनो. तर ऊन भरपूर आहे आज बी. हे बघा, भरपूर ऊन आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर इकडं आमचं बबड्या, बबड्या हाय कर बर. हे बबड्या, इकडं विष्णू सेठ. बा बबड्या बबड्या चला आता बबड्या. असे मित्रांनो गावाकडचं वातावरण. ते पाठीमागे गेले दादा. ते पुरती गाडी चालवणं शिकू लागले आता. गाडी येते का पुरती?
किती दिवसापासून गाडी चालवली?
तर ही आपल्या ओली गाडी इकडची. बाबी बसलोय सोबत, जायचं रानामध्ये आता. तर त्यांची ही काळी मैना आहे. त्याला चारा नाही टाकला का? इतकंच गवत आणलंय फक्त. हा फिरू लागली, चारा टाक त्याला. अशी गाडी आहे, चालवणं शिकते बघा. भाऊ आलाय दुकानावर गेलतं का भाऊ?
चार्जिंग.
लाईट नाही मित्रांनो गावामध्ये, तर पोरं शांत बसले. तर आज सकाळपासून ब्लॉग कसा वाटलाय मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटायला पाहिजे. आणि शेअर करा आणि सबस्क्राईब बी करा मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. तर निघतो इकडं, बाबी बाबी गेले तिकडं. तर भेटू उद्या. धन्यवाद.